रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय तांदळाच्या पिठापासून इडली. तर इडली एकदम ढवळी शुभ्र आणि एकदम छान अशी इडली होती, एकदम मऊसूत अशी इडली होती. तर बघा इडली किती छान झालेली आहे. त्याच्यासोबत बनवतोय कढी. कढी तर सगळ्यांनाच जमते आणि मी तुम्हाला कढीची रेसिपी पण दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर बनवतोय नारळाची चटणी, ओल्या नारळाची चटणी. तर बघा इथं ताट किती छान असं तयार आहे. तर तांदळाच्या पिठाची इडली बनवायला चला घेऊया, वेळ वाया न घालवता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कुपानच्या तांदळाची इडली इतकी छान होती. कुपानच्या तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आणि इडली बनवायची, तर एवढी छान इडली होती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण इडली बनवतोय रव्यापासून. झटपट अशी आपल्याला इडली बनवायची आहे. तर इडलीसाठी घेतलेले 1 वाटी रवा, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी दही घेतलेले. दही खूप आंबट नको आहे, दुकानचं जर असेल तर कदाचित कधी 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 आंबट पण असतं. घरचं जर असलं तर एवढं आंबट नाही राहत, पण घरचं पण कधी एखाद्या वेळेस खूप आंबट होऊन जातं. तर ते घरचं दही पण लय आंबट नको आहे, तर 1 वाटी नको आहे, मग तिथं फक्त 2 चमचे 3 चमचे असं घालायचं. ज्याप्रमाणे माणसं असतं त्याप्रमाणे जास्त कमी करून घ्यायचं. तर आता आपण इथे हे पीठ लावून घेऊया. इथे आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं पाहिजे, पण ज्याप्रमाणे आपल्याला घरात माणसं असतात त्याप्रमाणे बनावं लागतं. तर इथं माणसं कमी तर पीठही कमी. तर इथं मी 1 वाटी रवा आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त माणसं असतील तर तुम्ही पीठ जादा, आणि रव्याचं तसं काही नाही, रवा 1 वाटी घेतलं तरी चालतो, पण रवा बारीकच पाहिजे असं काही नाही, जाडसर रवा असला तरी चालतो, काही हरकत नाही. आता इथं 1 वाटी मी दही आणि 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला अजून पाण्याची गरज आहे, अजून 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर असं 1 वाटी दही आणि 2 वाट्या पाणी असं इथं झालेलं आहे. तर खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्टसर पण नाही ठेवायचं, नीट व्यवस्थित असं मस्तपैकी बॅटर एक साईडला हलवीत हलवीत राहायचं, छान असं करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप घट्ट पण नाही ठेवायचं, लई घट्ट ठेवल्यानंतर पण आहे ना रवा आहे त्याच्यामध्ये भिजला पाहिजे. तर अजून थोडंसं अजून अर्धी वाटी पाणी, आपण पहिल्यांदा छोटी वाटी घेतली होती, म्हणजे ह्या वाटीमध्ये 2 वाट्या बसत्या, तर बरोबर आपल्यावाल्या 2 वाट्या पाणी होऊन जाईल. 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी दही. तर इथं मी बरोबर आता 1 वाटी पाणी घातलेले, म्हणजे 2 वाट्या पाणी झालेले आहे. तर छान असं मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे आणि याला आपण 10 मिनिटं असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपल्याला काय याच्याबरोबर नारळाची चटणी, सांबार काय बनवायचं असेल ते बनवून घ्यायचं. तर मी याच्यासोबत बनवणार आहे कढी. इडलीसोबत कढी पण खूप छान लागते, तर मी आज कढीच बनवणार आहे इडलीसोबत.
तर बघा इथे खूप छान असं आपल्याला बॅटर तयार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे. तर आता आपण याला 10 मिनिटं आपण पिठाला भिजून देऊया. ह्या इथं आपल्याला पीठ भिजतं तोपर्यंत आपण नारळाची चटणी बनवून घेऊया. इथं नारळाची चटणीसाठी मी घेतलंय ओला नारळ, हिरवी मिरची, मीठ, साखर आणि थोडे 2 आल्याचे तुकडे. तर याच्यात तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, कोथिंबीर घातल्यावर पण छान होते. तर आता आपण ही चटणी दळून घेऊया. सगळं एकत्र करून घ्यायचंय, छान असं पाणी घालून दळायचंय. इथे चटणी वाटून झालेली छान अशी एका त्या वाटीमध्ये काढून घ्यायची आपल्याला आणि आता फोडणी देऊन घ्यायची चटणीला. इथं फोडणीसाठी घेतले मी 3 लाल मिरच्या, इथे घेतली हिरवी मिरची, मोहरी आणि कढीपत्ता. आपण याच्यावर तडका देऊन घेऊया तेलामध्ये. तर इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण सगळं मिश्रण याच्यात घालून घ्यायचंय. तर बघा किती छान असं मस्तपैकी कडकडीत अशी फोडणी झालेली आहे. थोडंसं हलवून घ्यायचंय. चमचा खूप जाड आहे त्याच्यामुळे तेल खूप गरम असतं त्याच्यामध्ये. आता हे फोडणी आपण याच्यावर चटणीवर घालून घ्यायची. चमचा खूप मोठा आहे त्याच्यामुळे पकडायला थोडंसं. तर बघा इथे आपल्याला चटणीची फोडणी तयार आहे. तर बघा किती छान अशी आपल्यावाली ओल्या नारळाची चटणी तयार आहे. किती छान असा मस्त कलर आलेला आहे, छान असं. इथे चटणी तयार आहे. आता आपल्याला 10 मिनिटं झालेली आहे. आपण इडलीचं भांडं तयार करून घेऊया आणि इडली लावायला घेऊया. इथं आपल्याला 10 मिनिटं झालेले आहे. याच्यात आपण इनो घालून घ्यायचं आहे. इनो जर नसेल तर तुमच्याकडे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जर असेल तर तो 1 चमचा घालून घ्यायचा, दोन्ही एक एक चमचा घालून घ्यायचा. तर आता आपण इथे इनो घालून घेऊया. इथं आपण पूर्ण एक पोळी इनो घालून घेतोय आणि याच्यावर आता थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं, 1 चमचा पाणी घालून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि छान ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला छान असं एकदा हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं.
इथं आपल्याला पीठ छान असं बघा किती छान असे बबल्स आलेले त्याला. तर त्याच्या आधी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भांड्याला तेल लावून घ्यायचं. इथं तेल लावून घेतलेलं आहे आता. आणि त्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं. तर मी पाणी सुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर आपण भांडे भरून लगेच इडलीचं भांडं लगेच पॅक करून घेणार आहोत. तर सगळे भांडे भरून घेऊया एकदा छान असे. त्याच्यामध्ये आपण सोडा घातल्या घातल्या लगेच इनो घातल्याबरोबरच लगेच आपल्याला त्याच्यावाली तयारी करून घ्यायची आहे. वेळ वाया नाही घालायचा. इथं पाण्याला छान अशी आपण उकळी घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये लगेचच भांडे ठेवून देऊया, झाकण काढून घेऊया. इथे आपण तिन्ही पण भांडे लावून घेतले. आता छान असं मस्तपैकी झाकण लावून देऊया आणि 15 मिनिटं आपण याला छान असं उकळून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतरच बघणार आहोत आपण. आपल्याला 15 मिनिटानंतर आपण इडली काढून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला ते दाखवायचं राहिलं की मी याच्यामध्ये आपण काहीतरी घालून बघायचं, सुई किंवा दुसरं काही आपल्याला काही असं आपल्याकडं उलटणी चमचा वगैरे सगळं काही असं घालून बघायचं. एकदम जर अशी मोकळी सुई निघली तर आपल्याला इडली छान झालेली आहे. आता आपण 5 मिनिटं थांबूया, थोडंसं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला इडली काढून घ्यायची. तर आता आपण हे 5-10 मिनिटं, 5च मिनिटं थांबूया, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग इडली काढून घेऊया. इथे 5 मिनिटं झालेले आपल्याला सगळी इडली आपण काढून घेऊया. उलटणीच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची नीट व्यवस्थित. तर इथे बघा किती छान अशी इडली झालेली आहे, मस्तपैकी मऊसूत अशी ढवळी सफेद एकदम पांढरा शुभ्र अशी इडली झालेली आहे. ते सगळी इडली आपण इथे काढून घेऊया. इथे आपण पूर्णपणे इडली काढून घेतलेली आहे. बघा किती छान अशी पांढरा शुभ्र इडली झालेली आहे आणि एकदम मऊसूत अशी इडली झालेली आहे. तर एकदम जाळीदार अशी एक आपण तोडून पण बघूया. तर बघा किती छान अशी तुटतीये, एकच नंबर एकदम जाळीदार झालेली आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला इडली तयार झालेली आणि एकदम अशी मऊसूत झालेली आहे. बघा किती एकदम छान अशी इडली झालेली आहे. तर हे बघा एकदम जाळी पण खूप छान आलेली आहे त्याच्यावरती. तांदळाच्या पिठाची खूप छान अशी इडली होती. तर त्याच्यासोबत आहे नारळाची चटणी. तर तुम्हाला माझ्या आज इडलीची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील.
इथं आपल्या ओल्या नारळाची चटणी बघा किती छान अशी झालेली आहे, मस्तपैकी खूपच छान अशी चटणी झालेली आहे. बघा किती छान आपल्या ओल्या तांदळाच्या पिठाची ईडली आणि ओल्या नारळाची चटणी तयार आहे. आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.